हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय बॉम्बे स्टाईल कराची हलवा. अगदी बरोबर ऐकलात, आज आपण घरच्या घरी बॉम्बे स्टाईल कराची हलवा बनवणार आहोत. तो सुद्धा कस्टर्ड पावडरपासून आपण बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. एका कढईमध्ये एक छोटा कप मी कस्टर्ड पावडर घेतले आणि त्याच कपाने आपल्याला दोन कप साखर घ्यायची आहे आणि दोन कप साखरेसाठी चार कप पाणी घालणार आहोत आणि हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी चार कप पाणी घातलेलं आहे. एकदम छोटा कप आहे हा. तुम्ही ज्या वाटीने किंवा कपाने मेजरमेंट करत असाल त्याने तुम्ही करू शकता. एक कप कस्टर्ड पावडर, दोन वाटी साखर आणि चार पट पाणी घालायचं आणि आता आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आता आपण कढई गॅसवर ठेवूया. सुरुवातीचे तीन ते चार मिनिट आपण ही ही प्रोसेस फास्ट गॅसवर करणार आहोत, म्हणजे व्यवस्थित ते घट्ट व्हायला लगेच सुरुवात होईल. तर इथे मी सुरुवातीला फास्ट गॅसवर मी ही प्रोसेस करून घेते. बघू शकताय हळूहळू आता घट्ट व्हायला सुरुवात होते. जर स्लो गॅसवर करत बसला तर खूप टाईम लागतो. आता मी गॅस स्लो करते. आता बघू शकताय मिश्रण इथं घट्ट व्हायला सुरुवात झाली आणि ट्रान्सपरंटसुद्धा व्हायला सुरुवात झाली आहे. आपण जेव्हा स्वीटच्या दुकानामधून कराची हलवा आणतो, खाताना आपल्याला खूप छान लागतो. आपल्याला वाटतं की ही बनवायला खूप अवघड रेसिपी आहे, पण असं अजिबात नाही. ही रेसिपी तर खूप सोपी आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि इथे मी ड्रायफ्रूट्स घातलेत, काजू आणि बदामचे छोटे छोटे काप करून घातलेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय, पिस्ता किंवा मगजचं बीसुद्धा घालू शकताय. फक्त मी ते काजू आणि बदामचे तुकडे घातलेत. बघू शकताय पूर्णपणे ट्रान्सपरंट झालेला आहे आणि सतत ते हलवत राहायचं, नाही तर तळाला लागण्याची शक्यता असते. आणि हा हलवा दुकानामध्ये खूप महाग मिळतो आणि कस्टर्ड पावडर जेमतेम तीस रुपयाला मिळते. तर तुम्ही तीस रुपयामध्ये केवढी सारी मिठाई घरच्या घरी बनवू शकताय. आता मी ते एक छोटा चमचा घी टाकते, म्हणजेच तूप, आणि मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा एकदा एक चमचा आपण तूप घालणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तूप घातल्यामुळे टेस्ट अप्रतिम अशी येते. टोटल आता इथे दोन चमचे घातलेत, अजून एक चमचा आपण घालूया, म्हणजे टोटल आपण तीन चमचे तूप वापरणार आहोत. जास्त पण तूप वापरायचं नाही, तीन चमचे पुरेसं आहे. आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि पूर्णपणे आता ट्रान्सपरंट झालेलं आहे हे मिश्रण. थोडंसं घट्ट झालं की आता आपण गॅस बंद करणार आहोत.
बघू शकताय कढईला पण जास्त आता चिकटत नाही आहे, म्हणजेच हे इथं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता इथे मी प्लॅस्टिकच्या डब्याला बटर पेपर लावून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण आता आपण घालून घेऊया आणि चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित प्रेस करायचं, म्हणजे बर्फीचा आकार व्यवस्थित येईल. आणि हे आपल्याला मिश्रण एक तासासाठी असंच ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये सुद्धा ठेवण्याची गरज नाही, तुम्ही नॉर्मल घरामध्ये असं ठेवू शकताय. ते घट्ट लगेचच होतं. तरी ते व्यवस्थित मी स्प्रेड करून घेतले. आता आपण एक तासासाठी असंच हे ठेवून देऊया. एक तासानंतर तुम्ही बघू शकताय किती घट्ट अशी बर्फी झालेली आहे. आता एका प्लेटवरही आपण काढून घेऊया. जो बटर पेपर लावला होता तो पूर्णपणे चिकटलाय, नाही घातला असता तरी चाललं असतं, पण मी घातला होता. आणि आता बटर पेपर काढून घेऊया आणि ह्या बर्फीचे व्यवस्थित असे कट्स देऊन घेऊया. तरी ते तयार झालं आहे कराची हलवा बॉम्बे स्टाईल. आता अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा घरच्या घरी जर बनवलात तर तुम्ही कधीच बाहेरून विकत आणणार नाही आणि घरच्या घरी महागातली मिठाई तुम्ही घरच्या घरीच बनवाल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. हा कराची हलवा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.